हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर हा जो लॉग असणार आहे तो दत्त जयंतीचा लॉग आहे. मला त्या दिवशी जमलेलं नाही आणि त्याच्यानंतर पण 2 दिवस अपलोड करायला जमलेलं नाही. तर मी हा लॉग आज अपलोड करते, तर लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया लॉग. चला जायचं आहे केंद्रात. आज जन्म आहे दत्तांचा, सो आज दत्तजयंती असल्यामुळे आज परत जायचं आहे. तर इथे सुरू आहेत कामं. सकाळचे पहिले कामच करून घ्यावी लागतील. फरशी वगैरे पुसून मग 12 वाजता तिथे जन्म करणार आहेत केंद्रामध्ये. सो तिकडे जाणार आहोत आम्ही. तर जन्म वगैरे सगळं तुम्हाला केंद्रामध्ये कसं करणार आहे काय सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा ऑल. ठीक आहे, चलो चलो. मी रेडी झाली आहे. आता आम्ही जाणार आहोत दोघी पण केंद्रात. बबडीला पण घेऊन जाणार आहे. माझी बबडी बघा कशी आहे. तिचं पण सगळं आवरलं आहे मी, पण तिला कंटाळा आला म्हणून ती पण झोपली आहे. अँड माझी पूजा वगैरे पण मांडून झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा. सो चला चलो निघतो आता आम्ही. पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच. चलो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला. तर इथे आम्ही आलेलो आहोत केंद्रात. तुम्ही बघू शकता खूप म्हणजे खूप गर्दी होती केंद्रात. तर इथे दत्तजयंतीमुळे सगळे म्हणजे सगळे गावातले इथे केंद्रामध्ये येत असतात. तर इथे खूपच गर्दी होते आणि आरतीच नेमकी चालू होणार होते आणि आम्ही तिथे एंटर केलं. अँड आरती इथे बघू शकता तुम्ही, इथे पूर्णाचे असे दिवे करतात. तुम्ही बघू शकता 3-4 ताटं करतात असे आणि त्याने सगळ्यांकडे ती आरती पास होते. सगळेजण आरतीचा लाभ घेतात. तर इथे आम्हाला पण आरती भेटलेली आहे. बट काय झाले, व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्यामुळे मीच व्हिडिओ काढला. अशा प्रकारे आरती करतो आम्ही. इथे आरती होत असते. अजून पुढे कंटिन्यू बघा. इथे आम्ही आतमध्ये आलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. इथे बघू शकता तुम्ही किती छान सगळं डेकोरेट केलेलं आहे.
खिचडी घेऊ आपण आता. खिचडी खायची ना, खिचडी पेढा पेढा आता कुठं आणायला जाऊ मी? इकडे बघ बबी, इथे आरती वगैरे झाली.
सगळ्यांना बोर झाले आम्हाला.
तर फायनली आलोय घरी आम्ही.
सगळे मोबाईल घेऊन बसले अँड मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. काय करणार, एक जण इंस्टाग्राम बघते, एक जण यूट्यूब बघते, हे पण यूट्यूब बघते, ते पण यूट्यूब बघते. अँड मी व्हिडिओ तरी करायची, नाही तर इंस्टाग्राम तरी बघायचं, नाही तर यूट्यूब तरी बघायचं. त्यातच दिवस चालला आहे आमचा. बोरिंग लाईफ झाली, काय करू तेच कळत नाही. अँड हे पसारा पण का टाकून ठेवलेलं आहे बघा.
वहिनी, माझा फोटो पण हे बघ.
ही बघा आणि ही बघा, ही मोठी आणि ही लहानपणीची कशी दिसतीये, दोघी येड्या
तुमच्यासारखी.
तर बघू अजून पुढं काही वेगळं झालं तर.
वहिनी बघा ना.
चलो. तर संध्याकाळी आम्ही परत केंद्रात गेलो होतो, म्हणजे माझ्या मिस्टरांना पण यायचं होतं गुरुवार असल्यामुळे. अँड फ्रंटने मी व्हिडिओ काढलेला नव्हता, मला जमलंच नव्हतं. तर आता मी संध्याकाळी आलेली होते, तर इथे रांगोळी वगैरे सगळे व्हिडिओज रेकॉर्ड केलेले होते. ते बघू शकता तुम्ही, श्री स्वामी समर्थांची इथे रांगोळी एवढी छान काढली होती की बस. अँड इथे चालू होती तयारी जेवणाची, म्हणजे इथे जेवणं होते दत्तजयंतीनिमित्त. तर इथे सगळेजण जेवण वगैरे पण करत होते. अँड आम्ही इथे आता पाया पडणार आहोत. इथे माझ्या बबडीने तिथे नैवेद्य दाखवलं, तिथले पापडी उचलले आणि खाल्ले. तर चला अजून व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर घरी खूपच बोर झाले आज, काहीच काम नाही, स्वयंपाक नाही करायचा, काही नाही, टाईम जाता जात नाही, असं असं बोर झालंय ना, काही काम पण नाही आहे. तर आता माझ्या नणंदबाईला बोलवले, आता आम्ही दोघी जाणार आहोत पाणीपुरी खायला. तर तुम्हाला अजून पुढे काही काही व्हिडिओमध्ये दाखवेल मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला, आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. पाणीपुरी खायला जाणार होतो, पण पाणीपुरी न खाता आम्ही पिझ्झा खाऊन घरी आलेलो आहोत.
काढल्या आल्या नाही.
अँड घरी आल्यानंतर मस्त रील वगैरे काढल्या आणि आता ही आमची मॅडम घरी चाललेली आहे. तर व्हिडिओ पुढे अजून कंटिन्यू पाहत राहा. Bye bye.
आणि आमच्या